सर, आता या प्रकल्पासाठी लागणारी जी पिकं होती ही तुमच्या सभासदांच्या साहजिकच पारंपरिक पिकं नव्हती.
हो,
पूर्वी या पद्धतीने ते काम करत नव्हते, परंतु तुम्ही त्यांना कशा पद्धतीने कन्व्हिन्स केलं की त्यांनी ती पिकं लावली पाहिजे आणि भविष्यात आपल्याला त्यातून उत्पन्न मिळू शकतं?
बरोबर. हां हां याच्यात फक्त हा सुगंधी वनस्पतींचाच प्रश्न होता, मक्याचं ते तर घेतच होते. सुगंधी वनस्पतीसाठी मी त्यांना तेच की शाश्वतीने आपल्याला हे गवत वर्गीय जे आता पिकं आहेत याचा पूर्ण अभ्यास करून आता लेमन ग्रास आणि पामारोजा किंवा अजून काही इतर मेडिसिनल प्लांट्सकडे आम्ही वळणार आहोत. तर त्याच्यात त्यांना असं पटवून दिलं आहे की किंवा जे वास्तव आहे की एकदा ह्या गवतांची लागवड केली की सलग पाच वर्ष आपल्याला कुठल्याही प्रकारची मशागत किंवा नवीन पेरणी करावी लागत नाही. दर तीन महिन्यांनी याची काप फक्त कापणी करायची असते आणि मग त्याच्यापासून तेल काढायचं. म्हणजे मग त्याचा दरवर्षीचा मशागतीचा प्रश्न असेल किंवा ही गवत असल्यामुळे कुठल्याही हवामानाला म्हणजे खूप दुष्काळ जरी पडला तरी ते गवतं वाळत नाहीत, वाया जात नाहीत, परत पाऊस आला की ते वाढतात. हे जे सगळे त्याचे फायदे आहेत. आणि सुगंधी असल्यामुळे त्याला कुठल्याही प्रकारचं जनावरांचा म्हणजे काही वेळा ज शेळ्या मेंढ्या शेतात येऊन पिकं उद्ध्वस्त करतात किंवा जंगली रानडुकरं वगैरे गोष्टी बऱ्याच नुकसान करत असतात शेतीचं. तर हा याला सुगंध असल्यामुळे तो एक धोका राहणार नाही. आणि सलग पाच वर्ष आपल्याला तिचं कुठलीही मशागत करायची नाही, म्हणजे आपोआपच आपली जी शेती आहे ही ऑर्गॅनिककडे, सेंद्रियकडे किंवा नैसर्गिक शेतीकडे आपण वळू आणि पुढे शेती सुधार होऊन आपल्याला इतर पिकंही चांगले मिळतील. असे जे काही हे गवतवर्गीय सुगंधी वनस्पतींचे जे काही फायदे आहेत ते सगळे मी त्यांना समजवले. आणि एक शाश्वत उत्पादन खूप अगदी केळी किंवा ऊसासारखं किंवा असं मोठ्या फळबागांसारखं उत्पन्न मिळणार नाही, परंतु एक शाश्वत उत्पन्न, स्थिर उत्पन्न त्या शेतीतनं मिळेल. आणि ह्या गवतवर्गीय शेतीला खूप चांगली जमिनीची गरज नसते, खूप मोठ्या खतांची गरज नसते आणि पाणी खूप कमी लागतं. त्याच्यामुळे हे जे काही सगळे त्याचे फायदे आहेत हे मी त्यांना पटवून दिलेत. आणि हळूहळू मग ते क्षेत्र तरीसुद्धा शेतकरी लगेच वळत नाही. आता काही पाच दहा शेतकऱ्यांनी हा प्रयोग सुरू केला आहे आणि हळूहळू त्यांचे रिझल्ट बघून इतरही सभासद आता लावण्याचा आणि ती शेती करायचा विचार करत आहेत.